नेते माननीय ॲडव्होकेट मनोजदादा आखरे, त्याचबरोबर महासचिव सौरभदादा खेडेकर, त्याचबरोबर आमचे जालन्याचे प्रदेश प्रवक्ते डॉक्टर सुदर्शनजी तारक सर, त्याचबरोबर संतोषदादा गाजरे आणि त्याचबरोबर आमचे जिल्हाध्यक्ष माननीय कैलासदादा खांडेभराड यांच्या आदेशाप्रमाणे आम्ही येणाऱ्या काळामध्ये संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून या मंठ्यामध्ये पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद सर्कल असेल, पूर्ण ताकदीनिशी लढणार आहोत.
लढणार का युती करणार?
ते युती तर करण्याचा आता विचार नाही चाललेला, पण पक्षाचे जे काही आदेश असेल त्या पक्षाच्या आदेशाप्रमाणे जे काही समविचारी संघटना असेल किंवा समविचारी एखादा पक्ष असेल त्या पद्धतीनं जे काही आमचा पक्ष आदेश देईल त्या पद्धतीने आम्ही त्या पद्धतीने युती जर करता येईल तर त्या पद्धतीने युती करू, अथवा आम्ही आमच्या स्वबळावर या पंचायत समिती आणि जिल्हा परिषदला सामोरे जाणार. फुले शाहू आंबेडकर या ज्या महामानवानी व बहुजन समाजातील ज्या काही महामानवानी आपली उभी हयात या सर्व समाजासाठी घालवलेले, याच महामानवाचा विचार घेऊन संभाजी ब्रिगेड हे शंभर टक्के समाजकारण व त्याचबरोबर शंभर टक्के राजकारण करत जे काही समाजातील प्रश्न आहे ते प्रश्न सोडवण्याचं काम करत आहे.